संपूर्ण देशभरात सक्षम धाडसी नेतृत्व अशी ओळख मिळवलेले, जनसामान्यांच्या हृदयात अढळ स्थान मिळवलेले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा नुकताच सरहद संस्थेतर्फे महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. ही तमाम महाराष्ट्रासाठी आणि आम्हा शिवसैनिकांसाठी अभिमानास्पद बाब आहे. नवी दिल्लीतील 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार एकनाथजी शिंदे यांनी स्वीकारला आणि हा पुरस्कार म्हणजे मराठी मातीने केलेले कौतुक असल्याची भावना त्यांनी या पुरस्कार सोहळ्यात व्यक्त केली. मागील 2.5 वर्षांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत एकनाथजी शिंदे यांनी महाराष्ट्राला प्रगतीपथावर आणले. ज्येष्ठ नागरिक, महिला, युवा, शेतकरी, कष्टकरी अशा प्रत्येकासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन त्यांच्या जीवनात विकासाची क्रांती आणली. इतकंच काय, तर दिवस असोत वा रात्र याची पर्वा न करता संकटसमयी धावून जात त्यांनी अनेक गरजूंसाठी मदतीचे कार्य केले. त्यांच्या याच कार्याची राष्ट्रीय स्तरावर दखल घेत त्यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पानिपतच्या लढाईनंतर दिल्लीत भगवा फडकवणाऱ्या शूरसेनानी महादजी शिंदे यांच्या नावाने देण्यात आलेल्या या पुरस्काराने एकनाथजी शिंदे यांना गौरवण्यात आले. हा आम्हा सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे. तमाम महाराष्ट्राच्या वतीने आपले अभिनंदन आणि यापुढेही आपल्या नेतृत्वात महाराष्ट्र विकासाची अधिकाधिक उंची गाठेल अशी आमची सदिच्छा.